Mahatma Phule आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी सुरू केलेली भिडेवाडा येथील पहिली मुलींची शाळा येथे राष्ट्रीय स्मारक उभारण्याच्या दृष्टीने आवश्यक ती प्रक्रिया करून गतीने निविदा प्रक्रिया तातडीने राबवावी, असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या बैठकीत दिले. संविधान भवन पुणे येथे झालेल्या या बैठकीस विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, पुणे महानगरपालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले, जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे, मनपाचे शहर अभियंता प्रशांत वाघमारे, मुख्य अभियंता बांधकाम युवराज देशमुख आदी उपस्थित होते. हे स्मारक पार्किंग तसेच तळमजला अधिक 3 ते 4 मजल्याचे करण्याच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. तळमजल्यावर महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा पुतळा, त्यांचा जीवनपट दर्शवणारे म्युरल्स किंवा चित्रमय व्यवस्था, वरील मजल्यावर त्यांच्या जीवनातील प्रसंग, कार्याची माहिती स्क्रीनवर दृकश्राव्य स्वरूपात दर्शवण्याची यंत्रणा, तसेच त्यांचे लेखन साहित्य, त्याविषयी वरील मजल्यावर मुली महिलांच्या कौशल्य विकासासाठी प्रशिक्षण संस्था अशी व्यवस्था करण्यात यावी, असे निर्देश उपमुख्यमंत्री पवार आणि मंत्री भुजबळ यांनी दिले. जुलै अखेरीस या कामाचे भूमिपूजन करायचे असल्याने स्मारकाचे अंदाजपत्रक तयार करून निविदा प्रक्रिया राबवण्याच्या दृष्टीने गतीने कारवाई करण्याच्या सूचना यावेळी छगन भुजबळ यांनी दिल्या. फुलेवाडा येथील महात्मा फुले यांच्या स्मारकाच्या विस्ताराचाही आढावा. गंजपेठ येथील महात्मा फुलेवाडा व क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले या स्मारकाच्या विस्तारासाठी आगामी अर्थसंकल्पात 200 कोटींची तरतूद करणार असल्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी सांगितले. महात्मा फुले यांच्या राज्य संरक्षित स्मारकाशेजारी 150 मीटर अंतरावर पुणे महानगरपालिकेच्या मिळकतीमध्ये महानगरपालिकेमार्फत क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाचे काम करण्यात आलेले आहे. या दोन्ही स्मारकांना जोडण्यासाठी रस्ता करण्याचे नियोजित आहे. तेथे राहणाऱ्या रहिवाशांचे पुनर्वसन करून रस्ता करण्याचे प्रस्तावित आहे. त्याचप्रमाणे फुलेवाड्याच्या आजूबाजूला राहत असलेल्या काही नागरिकांच्या जागा संपादित करून या स्मारकाच्या विस्तारासाठी प्रशस्त जागा उपलब्ध करण्याची मागणी आहे. या दोन्ही स्मारकाचे विकसन होण्यासाठी नगर विकास विभागाने हा निवासी झोन स्मारकासाठी आरक्षित केला असल्याचे छगन भुजबळ यांनी सांगितले. भूसंपादन विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय पुणे आणि पुणे मनपाने या दोन्ही स्मारकांचा विस्तार करण्यासाठी आणि या वास्तूंसाठी जोड रस्ता विकसित करण्यासाठी भूसंपादनाची कारवाई लवकरात लवकर करण्याच्या सूचना भुजबळ यांनी दिल्या. या स्मारकाच्या विस्तारीकरणासाठी भूमिसंपादन करण्याकामी लगतचे जागा मालक आणि भाडेकरू यांना मोबदला देण्यासाठी रकमेच्या मागणीचा प्रस्ताव शासनाकडे तातडीने सादर करावा, असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी दिले. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.